नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News. आणि मोडनिंबमधल्या ब्रिटिशकालीन तलावात अनेक वर्षानंतर शेतकऱ्यांना प्रतीक्षा असलेला महत्त्वाचा मुद्दा, त्याची सोडवणूक आज झालेली आहे. खरं तर आष्टी तलावातून पाणी या तलावात सोडण्यात यावं अशा अनेक वर्षांची शेतकऱ्यांची मागणी होती आणि आता त्या मागणीला मूर्त स्वरूप येत आहे आणि काल पहाटे साधारणपणे 2च्या दरम्यान या ठिकाणी पाणी यायला सुरुवात झालेली आहे. यासाठी सातत्यानं प्रयत्नशील केलेले माजी आमदार बबनराव शिंदे असतील, रणजितसिंह शिंदे असतील, यांनी सातत्याने प्रयत्न केले. शेतकऱ्यांची मागणी होती आणि आता त्या मागणीला यश मिळालेलं आहे. नेमकी काय भावना आहे ते आपण जाणून घेणार आहोत. भैया, स्वागत आहे. नेमकी काय भावना आहे आज?
नाही, आज खरं तर अतिशय आनंदाचा दिवस आहे, कारण गेल्या पावसाळ्यात ज्यावेळेस धरणात पाणी अतिरिक्त असतं त्यावेळेस ह्या लिफ्टमधनं खरं तर ही तळं भरणं अपेक्षित होतं, कारण त्याच्या आधीच आपण ह्या तळ्यामध्ये आदरणीय बबनदादांच्या प्रयत्नातून PDN मार्फत <clears throat> pipeline जोडायचं काम या तलावातली झालेली होती आणि पावसाळ्याच्या रोटेशनमध्ये भरपूर प्रयत्न केला, परंतु त्याच्यामध्ये काय तांत्रिक अडचणी होत्या, झाडं तोडण्यामध्ये आणि वीज चालायला टॉवरच्या खालची झाडं वाढलेली होती आणि त्याचबरोबर एका शेतकऱ्याच्या शेतात ह्या डाव्या फाट्याचं पाणी जात होतं आणि त्यामुळं त्यांनी अडवलेलं होतं आणि पावसाळ्याच्या रोटेशनला ही आष्टी उपसा त्यामुळं चालू होऊ शकली नाही. परंतु आत्ताच्या ह्या रेग्युलर रोटेशनमध्ये हे चालू झाल्यानंतर इथल्या सगळ्या लोकांनी, म्हणजे या व्यवहार्य वस्ती असेल, इथं अनेक लोकांच्या जमिनी या तळ्यामध्ये गेलेल्या आहेत, त्या भागातली सुर्वे कंपनी असतील, मग ह्या सगळ्याच लोकांचा प्रयत्न होता, कारण गेल्या 6 महिन्यापूर्वी मला ह्या ठिकाणी आवर्जून लोकांनी बोलवलेलं आणि पाईपलाईन जोडण्याच्या संदर्भामध्ये विनंती केलेली होती. त्याच्यानंतर पाठपुरावा करून आपण ती पाईपलाईन मला वाटतंय विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी, पावसाळ्याच्या रोटेशनच्या आधी ही पाईपलाईन जोडून तयार होती. या ठिकाणी तलाव भरण्यासाठीच हे नियोजन केलेलं होतं, कारण मोडनिंबचा ह्या भागाला सीना madha उपसा सिंचनमधनं पाणी न येता आष्टी उपसा सिंचनमधनं पाणी मंजूर केलेलं आहे. जवळपास 500 हेक्टर मोडनिंबचं क्षेत्र या आष्टी उपसा सिंचन योजनेमध्ये भिजत असल्यामुळं ह्या ठिकाणचं जे पाणी आहे ह्या तलाव भरल्यानंतर ह्या परिसरातल्या बऱ्यापैकी शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. जवळपास 39 एकराचं हे तलाव आहे आणि हे पूर्वीपासून ह्या तळ्यामध्ये मागं रेल्वे लाईन झाल्यामुळं या तलावाच्या ह्याच्यात नैसर्गिक पावसाचं पाणी येत नव्हतं आणि म्हणून आष्टी उपसा सिंचन योजनेतनं आपण ही पाईपलाईन जोडून ह्या तलावात पाणी सोडण्यासाठी प्रयत्न चाललेले होते आणि हे प्रयत्न आज यशस्वी झालेले आहेत. पाईपलाईन जोडलेली होती, पण पावसाळ्यात जर पाणी चालू झालं असतं आष्टी उपसाचं तर पावसाळ्यात तळं भरलं असतं, परंतु त्या अडचणी असल्यामुळं आता रोटेशन सुरू झालं. इथल्या सगळ्या पोरांनी आणि इथल्या सगळ्या शेतकऱ्यांनी ह्या पाणी आणण्यासाठी सुद्धा खूप प्रयत्न केलेले आहेत. अगदी रस्त्या रोकोचा आंदोलनाचा इशाराही दिलेला होता आणि एका शेतकऱ्याच्या तिथं पाण्याची गळती होत होती, त्या ठिकाणचं काम इरिगेशन विभागाने केलं. जोशी साहेब असतील, साळी साहेब असतील, यांनी या ठिकाणी पाणी आणण्यासाठी सहकार्य केलेलं आहे. आणि विशेषतः लोकांनी काल रात्री 1:30 ते 2 वाजेपर्यंत लोक अपदत होती इथं पाणी तलावात आणण्यासाठी. रात्री 1:30 वाजता पाणी या तलावात सुरू झालंय आणि अशा पद्धतीनं आज पाणी पूजनासाठी लोकांनी या ठिकाणी पाणी आल्यामुळं बोलवल्यामुळं या ठिकाणी आम्ही आलो, आज पाणी पूजन केलं आणि हे तलाव भरावा अशी अनेक दिवसाची मागणी आज पूर्ण होताना प्रत्यक्षात दिसत आहे.
या पाण्यावरनं सध्या चर्चा आणि अपचर्चा सुद्धा व्हायला सुरुवात लागलेली आहे. महत्वाचे दोन प्रश्न बाह्यासाहेब तुम्हाला विचारायचे आहेत. शेतकऱ्यांची मागणी या तलावात पाणी सोडण्यासाठीची कधीची होती आणि खास करून आणखी एक प्रश्न उपस्थित होतोय की 30 वर्ष का नाही झालं हे?
आष्टी उपसा सिंचन योजना ही आष्टी उपसा सिंचन योजना ही मोहोळ तालुक्यातली जास्तीत जास्त क्षेत्र भिजवणारी ही योजना आहे आणि त्याच्यामध्ये दादांच्या प्रयत्नातून मोडनिंबचा जो भाग सीना madhaमध्ये भिजत नव्हता तो भाग ह्याच्यामध्ये 500 हेक्टरचा समाविष्ट करण्यात आला, म्हणजे जवळपास 2-2.5 हजार एकराचा. आणि ह्या भागासाठी पाणी आणण्यासाठी सुद्धा गेल्या अनेक वर्ष सातत्याने प्रयत्न होते. ही आष्टी उपसा सिंचन योजना मोहोळ तालुक्यातली योजना असल्यामुळं तिथल्या सगळ्या भौगोलिक आणि तिथल्या सगळ्या परिस्थितीनुसार ह्या योजनेची प्रगती होत आली. ही योजना चालू झाल्यानंतर सुद्धा मोडनिंबला पाणी यायला रेल्वे लाईनची गेल्या अनेक वर्ष अडचण होती, ती दादांनी सोडवल्यानंतर रेल्वे लाईन क्रॉस करून पाणी आलं मोडनिंबला. परंतु ते येत असताना जे भाग भिजत होता मोडनिंबचा किंवा वड्यात पाणी काय भागात सुटत होतं ते सोडून जर ह्या तलावात पाणी आलं तर अधिक चांगल्या पद्धतीचं बागायत ह्या मोडनिंब परिसरातलं होणार होतं आणि त्याच्यामुळे ह्याचा पाठपुरावा चालू होता. राहिला विषय 30 वर्षाचा. ह्या 30 वर्षापूर्वी इथं अनेक वयस्कर लोक असतील, आता 20 वर्षाच्या तरुणाला 30 वर्षाचा प्रश्न विचारून चालणार नाही, कारण 20 वर्षाच्या तरुणाला 30 वर्षाची काय होती परिस्थिती माहीत नाही. जे 30 वर्षापेक्षा अधिक वयाचे लोक आहेत किंवा 40 वर्षापेक्षा अधिक वयाचे लोक आहेत त्या लोकांना जर विचारलं तर 30 वर्षापूर्वी सीना madha उपसा सिंचन योजना 22 वर्ष झालं दादांच्या प्रयत्नातून सीना madha उपसा सिंचन योजना झाली आणि 22 वर्ष या आत्ता कोण तर सांगतंय की 80% बिल शासन भरतंय, पण त्याच्या आधी ही नियम व्हायच्या आधी सुद्धा कधी लाईट बिलासाठी ही उपसा सिंचन योजना बंद पडू दिली नाही. 22 वर्ष सातत्याने ही उपसा सिंचन योजना चालू तर राहिली, पण त्याच्याबरोबर ह्या उपसा सिंचन योजनेमध्ये 16,000 हेक्टर क्षेत्र मंजूर आहे, जे भिजणारं क्षेत्र म्हणजे 40,000 एकर, ते भिजून आज जवळपास 18 ते 19,000 हेक्टर क्षेत्र ह्या उपसा सिंचन योजनेखाली भिजतंय. म्हणजे जवळपास 49,000 ते 47,000 एकर क्षेत्र आज ह्या उपसा सिंचन योजनेखाली भिजतंय. हे 30 वर्षात झालेली किमया आहे. त्याचबरोबर बोगदा झाल्यानंतर अख्ख्या जिल्ह्यातला सिनाकाठ बागायत झाला. हे बबनदादाच्या काळातले केलेलं बोगद्याचा प्रयत्न आणि ही पाण्याचं काम, त्याच्यावर हजारो नाही 1 लाख हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्र सीना नदीवर भिजतंय, जिल्ह्यातलं भिजतंय. madha तालुक्यात लाभ सगळ्यात जास्त मिळतोय तो भाग वेगळा, परंतु ही जी किमया आहे त्याच्यानंतर ह्या madha तालुक्यामध्ये विठ्ठलराव शिंदे कारखाना 13,000 गाळप करतो, केवडचा कारखाना 6,000 गाळप करतो, मामाचा कारखाना म्हैसगावचा 5,000 गाळप करतो, सावंतसरचा कारखाना 4,000 गाळप करतो, धनाजी तात्याचा कारखाना 2,000 गाळप करतो. म्हणजे हे 5 कारखाने एवढं गाळप करून ही इतर कारखाने आता अनेक कारखाने वेगवेगळ्या पद्धतीनं प्रलोभनं दाखवून ऊस पळवतात, ते चालणारे वेगळे कारखाने अजून आहेत. म्हणजे एवढं मोठं क्षेत्र ही बागायत झालं म्हणजे पडणाऱ्या पावसावर नाही ना झालं बागायत, हे 30 वर्षात केलेली किमया आहे. आणि ही किमया केलेली असल्यामुळे 30 वर्ष लोकांनी दादांवरती विश्वास ठेवलेला होता आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने हे तालुक्याचा विकास झालेला आहे. मोडनिंबची MIDC दादांनी मंजूर करून दिली, टेंभुर्णीमधली MIDC पूर्ण 100% ऑक्युपाय झालेली आहे, तिथं सगळे उद्योग येऊन सगळे जागा संपलेले. मोडनिंबची MIDC मंजूर झालेली आहे, कुर्डवाडीची MIDC पूर्वीच मंजूर आहे. म्हणजे या तालुक्यामध्ये औद्योगिक क्रांती बरोबर पाण्याची हरित क्रांती आणि धवल क्रांती पूर्वी दादांनी केलेली आहे. आणि आता आम्ही शैक्षणिक क्रांती करण्यासाठी CBSEच्या शाळा, त्यानंतर फार्मसीचे कॉलेज, ॲग्रिकल्चर कॉलेज सुरू केलंय, आता वेटरनरी सायन्सचे कॉलेज सुरू करतोय आणि पुढे लागणारे तशा पद्धतीचे उच्च शिक्षणाच्या सगळ्या सुविधा या तालुक्यामध्ये करण्याचा आमचा प्रयत्न आहे. या मतदारसंघामध्ये जेवढं जेवढं करता येणं शक्य आहे तेवढं 100% केलेलं आहे आणि ते छाती ठोकपणे आम्ही सांगू शकतो. दुसऱ्यांनी केलेल्या कामाचं श्रेय आम्ही कधी घेणार नाही. जे काम आम्ही केलंय तेच लोकांना सांगितलं आणि तेच सांगत राहणार आहे. जे केलेलं नाही किंवा दुसऱ्या कोणी केलेलं असेल ते कधीही आम्ही त्या गोष्टीचं श्रेय घेणार नाही. ज्यानं केलंय त्याला ते श्रेय मिळावं अशी आमची धारणा आहे. त्याच्यामुळं आम्हाला त्या गोष्टीमध्ये अजिबात स्वारस्य आणि इंटरेस्ट पण नाही.
सध्या आता मोडनिंबच्या या ब्रिटिशकालीन तलावात पाणी आलेलं आहे आणि शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं उत्साहाचं वातावरण आहे. शेतकरी वर्ग आनंदित झालेला आहे. गेल्या 30 वर्षात काय केलं याचं उत्तर रणजितसिंह शिंदे यांनी दिलेलं आहे. 30 वर्षामध्ये शेतकऱ्यांसाठी काय झालं?
औद्योगिक क्रांती कशा पद्धतीने झाली रणजितसिंह शिंदे यांनी स्पष्ट सांगितले. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ज्यांनी जे काम केलंय त्याचं ते श्रेय त्यांना मिळावं, आम्ही जे केलंय ते आम्ही श्रेय त्याचं निश्चितपणानं घेऊ आणि निश्चितपणानं इथून पुढच्या काळात देखील शेतकऱ्यांच्या किंवा सर्व समाजाच्या हितासाठी निश्चितपणानं निर्णय घेत राहू, असं रणजितसिंह शिंदे यांनी आपल्याला सांगितलंय. कॅमेरा पर्सन अजित खडकेसह मी रमेश हिरसट, मोडनिंब.